आत्मविश्वास हरवला होता, पण आता हास्य परत आलंय. अशाच एका रुग्णांचा अनुभव आज आपण बघणार आहोत. रुग्णाचं समाधान आणि चेहऱ्यावरचं हास्य पाहून वाटतं, हाच खरा पुरस्कार आहे आमच्यासाठी.
मना नाव कारभारी रामराव शिंदे. मी राहणार द्यानाना रहिवासी शे, मालेगावजवळ द्यानं. आणि माले पहिले खूप दातना त्रास होता. तर इतका त्रास होता की रातभर झोप लागे नाही, जेवण जाय नाही. त्यानंतर काहीच खाताच ये नाही, म्हणजे बिलकुलच असं काहीच नाही. मग मी काय काय एक दाढ उपाडी, परत तसंच व्हावं लागं. नंतर बी दुसरी उपाडी, परत तसंच दात दुखा लागात. एक साईडनं तिन्ही दाढा उपाडल्यावर बी सुद्धा तकलीफच व्हावं लागे. नंतर मी दुसरी साईडकडे जेवण चालू काय, तिकडनी साईडला बी एक दाढ खराब होई गी. नंतर काय एक विचार काय म्हणतं, दाता बदली टाकू पाहू म्हणतं, डॉक्टरकडे जाऊ, डॉक्टरना सल्ला घेऊ. मी पवार डॉक्टरकडे, दाढा खूप खराब होई जायचे आहेत, काढण्या पडतील, मग तुम्ही असं करा म्हणे, सगळा दाता टाकी घ्या ना, कमीत कमी खर्च मान करी टाकू, जास्तीत जास्त फायदा होई जाई म्हणे तुमले. मग आम्ही ते काय पवार डॉक्टरकडे, मग त्यासनी दातं बनाई बुनाई बसाडे जातात. ते एकदम व्यवस्थित शे, काही वनवन नाही, खावाना बी काही त्रास नाही, काही नाही. नंतर पहिल्यापेक्षा आता एकदम भारी व्यवस्थित होई गे. मी डॉक्टर पवार आणि त्यासनाकडे मंगल डेंटलकडे वनो आणि तडे दात लायात आणि ते व्यवस्थित होई गे. धन्यवाद.